नाव युवती गणेश पवार आहे. मी वर्ग बारावीमध्ये शिकत असून माझे शाळेचे नाव संत शिरोमणी गोरोबा उच्च माध्यमिक विद्यालय लासीना आहे. विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस विषय बचतीचे महत्त्व याच्याबद्दल कल्पना सांगत आहे. आजच्या युगात बचत करणे हे किती महत्त्वाचे आहे ते सर्वांना माहीत आहे. आपल्याला आपला भारत विकसित करायचा असेल तर आपल्याला बचत करणे महत्त्वाचे आहे. आपण दररोजचा एक रुपया बचत केला तर एका महिन्याचे तीस रुपये बचत करू शकतो. बचत ही आर्थिक सुरक्षितता, आर्थिक स्वातंत्र्य, भविष्यातील उद्दिष्टांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बचतीमुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत होते. जर आपण बचत केली तर आपल्याला दुसऱ्या ज पासून कर्ज घ्यायची गरज नाही. आपण बचतीमुळे गरजू व्यक्तीची म मदत करू शकतो. आजच्या काळात मानसिक समाधान हे खूप महत्त्वाचे आहे. ते आपल्याला पैशाची बचत केल्यामुळे मिळू शकते. आजच्या काळात बचत करणे हे खूप महत्त्वाचे झाले आहे. म्हणून आपण आपल्यापासून सुरुवात करू. एक रुपया वाचवा, स्वतःबरोबर समाजाला घडवा. धन्यवाद.